Lake view farm stay, wow. एवढ्या गरमीत मे महिन्यात यांनी आतमध्ये बनवलं आहे, खूप जबरदस्त आहे. आणि सी सी कॅमेरासुद्धा आहेत, म्हणजे काळजी घेतात. बघा त्या साईडला आणि आतमध्ये खूप फरक आहे. कुत्र्यांपासून सावधान. मी आलो माझ्या बाईकने, आर एस टू हंड्रेड. ही एंट्री आहे आणि सुरुवातीलाच राईटला इकडे वाटतं हे रूम्स आहेत. Six four double two nine one two one. आणि स्विमिंग पूलसुद्धा आहे. जास्त मोठा नाही पण ठीक आहे मित्रांना एन्जॉय करायला. यांचं काम चालू आहे, आताच कुठे काम चालू केलं यांनी, अजून हे होणार आहे. वाव, हे काय आहे? घरटं आहे. एवढ्या गरमीत पण ही झाडं किती हिरवीगार आहेत, जबरदस्त. तर इथे लेफ्ट साईडला जे आहे ते किचन, इथे आपण आपलं जेवणसुद्धा आपल्या मर्जीप्रमाणे बनवू शकतो किंवा ऑर्डर देऊ शकतो. आणि इथे तुम्ही रिलॅक्स चिल मारू शकता, आराम करू शकता. पुढे बघा, गाई दिसत आहेत, त्यांचे वासरं पण आहेत. आणि पुढे गावठी कोंबड्या आणि एक वेगळ्या प्रकारच्या कोंबड्या असतात, त्यांच्या प्रकारचं नाव हे लक्षात नाही आता, पण बघितल्यावर तुम्हाला कळेल. समोर बघा एक कोंबडी दिसतीये. आणि पिकलेला आंबा जो आपल्या हाताजवळ असतो, पण मी तोडू शकलो नाही कारण विलाच्या मालक. आणि हे बघा, हे आमच्या मैत्रिणी जे आहेत त्यांनी हे स्वतः बनवलं आहे. ह्या पाठीच्या जेवतायत मुली, त्या सगळ्यांनी मिळून ते बनवलेलं आहे. खूप चविष्ट असं खूप छान जेवण बनवलं होतं आणि तीन प्रकारचं जेवण खूप आवडलं. नॉर्मल चिकन, गावठी कोंबडा आणि मटण. आणि बाजूला नदी आहे आणि पाण्याने भरलेली, खूप छान. आणि हे पाहून मन प्रसन्न झालं. मे महिन्यामध्ये आम्ही आलोय, संडेचा दिवस, खूप मस्त वाटलं मला. मी वाईफला बोलायचो नको नको नको, पण वाईफने जबरदस्ती मला आणलेलं आहे आणि आणलं ते चांगलंच झालं, मला खूप आवडलं. आणि इथे बघा एक समोर होडी पण आहे, अजून होड्या असतात तिथे, पण आता सध्या ते घेऊन गेलेत.
आणि खूप छान आहे. तुम्ही फोटोशूट करायला, व्हिडिओ बनवायला, पार्टी एन्जॉय करू शकता. खूप असं मस्त बनवलेलं आहे, धमाल मस्ती.
मित्रांनो, मी आज आलो आहे माझ्या वाईफच्या गेट टुगेदरमध्ये. यायचं नव्हतं पण वाईफने फोर्स केलं म्हणून आलो आहे, कारण मे महिना होता आणि एवढ्या गरमीत कुठे जाणार. पण इथे आल्यावर मला वेगळंच क्लायमेट मिळालं आणि मी खूप खुश आहे. आणि मित्र मैत्रिणी मिळून ते स्वयंपाक तयार केलेला आहे, खूप मस्त. असंच गेट टुगेदर दरवर्षी ठेवा, खूप छान वाटलं मला. नेहमी येणार नाही मी, आज आलोय. <laughs> तर तुम्ही बोललो तर नक्कीच येईन. खूप मस्त असं क्लायमेट आहे, पाठीमागे बघू शकता. हे तलाव आहे, इथे बाराही महिने पाणी असतं आणि खूप छान वाटलं. आणि मी जिथे बसलोय इथे बसून जी हवेचं फील येतो ना, खूप जबरदस्त. आता सगळे जेवायला बसलेत आणि मी लवकर जेवलो आणि मी जरा इथे आलो हवेशीर बसायला. आणि इथे आपण बसून पार्टी करू शकतो. जे माझे मित्र आहेत, स्कूल फ्रेंड, <laughs> त्यांनी तर नक्कीच घेऊन एकदा. इथे स्विमिंग पूल सुद्धा आहे पुढे. आणि सध्या सांगतोय पुढे अजून बरंच काही आहेत. खूप छान छान झाडं आहेत, जबरदस्त क्लायमेट आहे, खूप मस्त आहे.
तर मी आता माझ्या वाईफच्या गेट टुगेदरमध्ये आलो आहे. हे जवळजवळ पंधरा वर्षानंतर हा गेट टुगेदर ठेवलेला आहे, त्यामुळे खास दोन केक आणलेले आहेत. आणि सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं. आणि मी तर फर्स्ट टाईम आलो, वाईफच्या फोर्समुळेच आलेलो आहे. पण आल्यावर मला पण कम्फर्टेबल वाटलं, छान वाटलं, कारण सगळ्यांचा स्वभाव खूप चांगला आहे. तुम्ही असेच गेट टुगेदर दरवर्षी ठेवा आणि मित्र मैत्रिणी तुम्ही तुमची फ्रेंडशिप जपा आणि मला सुद्धा बोलवा. <laughs> तर सगळ्यांचा डान्स चालू झाला आहे. तर चला यांची सगळ्यांची व्हिडिओ बनवूया आपण. छान ही आठवण असते, ती आपण आठवण जपली पाहिजे. तर चला वरती फटाफट. यूट्यूबला व्हिडिओ जाणार आहे आणि कॉपीराईट नको लागायला म्हणून मी सॉन्गचा व्हॉईस झिरो केलेला आहे, फक्त नाचण्याचाच व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर समजून घ्या.